भोकरदन नाका परिसरात आणखी एका युवकाचा खून, एक गंभीर जखमी. शहरातील भोकरदन नाका परिसरात गुरुवारी रात्री घडलेल्या एका गंभीर प्रकारात उमेश समाधान इंचे वय एकतीस या युवकाचा मृत्यू झाला असून त्याचा मित्र राम सखाराम निकाळजे वय अठ्ठावीस हा गंभीर जखमी झाला आहे. सदर प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उमेश इंचे हे संजय नगरमधील राऊत किराणा दुकानाजवळ राहणारे होते. गुरुवारी रात्री भोकरदन नाका परिसरात त्यांच्यावर हल्ला झाला. जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्यासोबत असलेला मित्र राम निकाळजे राहणार चिलम, खास पिंपळगाव, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा हा देखील गंभीर जखमी झाला असून त्याला आस्था हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नंतर त्याला पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. हल्ला नेमका कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झाले नसून सदर प्रकरणाचा सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केला आहे.
हा, भोकरदन नाक्यावर अ, प्रणव लॉजच्या समोर एक अ, इसमाची काही माहिती मिळाली की जखमी अवस्थेत पडलेला आहे. त्यावेळेस सर्व नागरिकांच्या मदतीने आणि पोलिसांनी त्यास अ, दवाखान्यात नेला असता डॉक्टरांनी त्यास घो- मयत घोषित केलेला आहे. आणि एक इसम इथं आस्था हॉस्पिटल इथे पण ॲडमिट आहे. त्यांनाही इथल्या डॉक्टरांनी पुढील इलाजासाठी सरकारी दवाखान्यात रेफर केलेला आहे. अ, उमेश इंचे या इसमाचा मयत झालेला आहे आणि प्राथमिकदृष्ट्या तर यांचा कौटुंबिक वाद दिसत आहे आणि कौटुंबिक वादातून त्यांचा खून झालेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. अ, दाखल अजून होणे बाकी आहे आणि पुढील तपास चालू आहे.
कुठल्या ठिकाणी झाली नेमकी घटना? किती वाजता झाली?
ही भोकरदन नाक्यापाशी झालेली आहे. अ, वेळ मला वाटतं साडेदहा पावणे अकराची आहे. एक्झॅक्ट आता फिर्यादीनुसार अ, कळेल ते आणि तपासात निष्पन्न होईल.
त्या कुठल्या गाण्याने वगैरे काही झाले?
अ, नाही, हत्याचं ते पूर्ण तपासाचा भाग आहे. पूर्ण तपासानंतर अ, नक्की काय शस्त्र वापरले होते ते कळेल.